Parbhani जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये या ठिकाणी या मतदारसंघातील भाजपच्या महिला आमदार तथा राज्यमंत्री सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर तसेच भाजप पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या आदेशाने या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात भाजप पक्ष सदस्य नोंदणीचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. दरम्यान जिंतूर शहर व ग्रामीण भागात जिंतूर तालुका अध्यक्ष गोविंद थिटे असतील किंवा मग या ठिकाणी अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष फेरोज पठाण असेल, मुसा कुरेशी साहेब असेल किंवा माजी नगरसेवक या ठिकाणी गोपाळ रोकडे यासह भाजपचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी गल्लीबोळामध्ये जाऊन भाजप पक्षाचे सदस्य नोंदणी करत आहे. दरम्यान बस स्थानक परिसरात आज दिनांक 8 जानेवारी रोजी अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. या मान्यवर मंडळीचं काय म्हणणं आहे ते पाहायचं आपल्याला.
जिंतूर शहरामध्ये सदस्य भारतीय जनता पार्टीकडून जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे भाग्यविधाता राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज जिंतूर शहरामध्ये अल्पसंख्याक पॉईंट शहरामध्ये स्टॉल लावलेले आहेत आणि याच्यात जास्तीत जास्त नोंदणी सदस्याची भारतीय जनता पार्टी सदस्य कसे बनवता येईल याची आम्ही काळजी घेऊन प्रत्येक नागरिकाला सदस्य बनवण्याची आमची एक क्षमता आहे आणि त्यांनी बनून त्या याच्यात सामील व्हावं असे आम्ही एक आवाहन करतो. कारण हे आवाहन भारतीय जनता पार्टी सदस्याची नोंदणी करून सदस्य व्हावं हे आमची अल्पसंख्याक जिंतूर शहराकडून एक अपेक्षा आहे आणि सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि सामील व्हावे सदस्य नोंदणीमध्ये.
जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार तथा राज्यमंत्री सौभाग्यवती मेघना साकोरे बोर्डीकर तसेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा परभणी जिल्ह्याचे भाग्यविधाते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच जिंतूर तालुका मंडळ अध्यक्ष सन्माननीय युवा नेते गोविंदभाऊ थिटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज जिंतूर या ठिकाणी अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने संघटन पर्व भारतीय जनता पार्टी सदस्यता अभियानाच्या अनुषंगाने आज आम्ही जिंतूर शहरामध्ये मुस्लिम बहुल भागामध्ये विशेष करून अल्पसंख्याक समाजाचे प्रतिनिधित्व भारतीय जनता पक्षामध्ये वाढावे यासाठी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय इद्रिसभाई मुलतानी साहेब यांच्या आदेशानुसार आज या जिंतूर या ठिकाणी आम्ही जिंतूर शहरामध्ये अल्पसंख्याक भागामध्ये व अल्पसंख्याक बहुल भागामध्ये चार ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत आणि जास्तीत जास्त अल्पसंख्याक समाजासोबतच इतर समाजसुद्धा सबका साथ, सबका विश्वास, सबका विकास या तत्वानुसार भारतीय जनता पक्षामध्ये मुस्लिम समाजासुद्धा प्रतिनिधित्व वाढावे या ठिकाणी आम्ही सर्व प्रमाणे प्रयत्न करीत आहोत. आणि आम्हाला अपेक्षा आहे की जिंतूर शहरातील आणि तालुक्यातील जिंतूर विधानसभा मतदारसंघातील मुस्लिम समाजसुद्धा आज विकासाच्या प्रवाहामध्ये सामील होण्यासाठी तयार आहे. आणि सन्माननीय आमचे मंडळाध्यक्ष सन्माननीय गोविंद थिटे साहेब, सोबतच आमचे जिंतूर सेलू विधानसभा प्रमुख डॉक्टर दराडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच आम्हाला विश्वास आहे की जास्तीत जास्त अल्पसंख्याक समाजाचं प्रतिनिधित्व वाढेल. त्या अनुषंगाने आम्ही आज जिंतूर शहरामध्ये चार ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत. धन्यवाद.
आज भारताची नव्हे तर पूर्ण विश्वाची सर्वात मोठा पक्ष असलेला भारतीय जनता पार्टीच्या सदस्य होण्याचा मान आज जिंतूरकरांना भेटत आहे. मी आज एवढंच आवाहन करत आहोत की भारतीय जनता पार्टी ही अल्पसंख्याक समाजासाठी प्रत्येक वेळेस विकासाचा पर्व आहे. प्रत्येक म्हणजे अल्पसंख्याक समाजाला ही विनंती आहे माझी आज या आपल्या माध्यमातून की भारतीय जनता पार्टीच्या या सभासद नोंदणीमध्ये सामील होऊन जास्तीत जास्त सभासद व्हावे अशी मी नम्र विनंती.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदीभाई, अमित शहाजी, आपले पक्षप्रमुख प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, सदस्य नोंदणी अभियान प्रभारी अरविंदजी चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार आपल्या परभणी जिल्ह्याचे भाग्यविधाते माननीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब व आपल्या कर्तव्यदक्ष मंत्री मेघना दिदी साकोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या भारतीय जनता पार्टीचं सदस्य नोंदणी अभियान चालू आहे. या अभियानामध्ये जास्तीत जास्त सदस्य नोंदणी कशी करता येईल ते उद्देश ठेवून प्रत्येक बूथवर किमान 250 सदस्य झाले पाहिजेत या उद्देशानं जिंतूर शहरात व तालुक्यामध्ये सध्या सदस्य नोंदणी चालू आहे. आपल्या जिंतूर शहरामधील या भारतीय जनता पार्टीच्या प्रवाहापासून अल्पसंख्याक समाजही दूर राहू नये याकरिता माननीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या आदेशानुसार आपण जिंतूर शहरामध्ये 4 जागेवर स्टॉल लावलेले सदस्य नोंदणीसाठी. जास्तीत जास्त अल्पसंख्याक समाजाची, आपल्या मुस्लिम बांधवांची, भगिनींची सदस्य नोंदणी कशी करून घेता येईल आम्ही त्या उद्देशानं आज स्टॉल तर लावलेलाच आहे, पण आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन सदस्य नोंदणी कशी जास्तीत जास्त करता येईल याचा प्रयत्न करत आहोत. वरिष्ठांच्या आदेशानुसार जास्तीत जास्त आपल्या जिंतूर मतदारसंघातून कशी नोंदणी करता येईल हे आम्ही प्रत्येकाला भारतीय जनता पार्टीनं केलेल्या विकास कामाचा माहिती देऊन सदस्य भारतीय जनता पार्टीमध्ये आपण सहभागी व्हावं यासाठी आम्ही प्रत्येकाला विनंती करत आहोत, त्यासंबंधी मार्गदर्शन करत आहोत.
ठिकाणी प्रत्येक बूथवर 250 नागरिकांची सदस्य नोंदणी करण्याचा या ठिकाणी एक टार्गेट ठेवण्यात आला असल्याची माहिती तालुका अध्यक्ष या ठिकाणी गोविंद थिटे यांच्या वतीने देण्यात आली. दरम्यान या ठिकाणी जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघात हे कार्य येणाऱ्या महिनाभरात हे सदस्य नोंदणी काम करणार असल्याची माहिती त्यांच्याकडून मिळत आहे. दरम्यान जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.